SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
puneloksabha मतदारसंघात ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन अर्थात एमआयएम पक्षाच्या वतीने पक्षाचे उमेदवार अनिस सुंडके आपला उमेदवारी अर्ज उद्या गुरुवारी दाखल करणार आहे. त्यापूर्वी मोठे शक्ती प्रदर्शन करत रॅली काढत उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती एमआयएम पक्षाचे जिल्हा अध्यक्ष फयाज शेख व पुण्याचे युवक शहराध्यक्ष शाहिद शेख यांनी SHABNAM NEWSकडे दिली.
puneloksabha मतदारसंघ आपण गेले अनेक वर्षापासून पाहत आहे. काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस आणि BJP यांच्याच ताब्यात राहिलेला आहे. पुण्याचे मूलभूत प्रश्न म्हणजे शिक्षण, आरोग्य आणि रोजगार. शिक्षण एवढं महाग झालेलं आहे की सर्वसामान्यांपर्यंत शिक्षणाची व्यवस्था पोचत नाही आहे आणि आरोग्याच्या तर एवढ्या गंभीर बाबी आहेत की एक उंदीर चावल्यानंतर ससूनसारख्या शासकीय रुग्णालयात एका रुग्णाचा मृत्यू होत आहे. या लोकांनी सत्तेत राहून आरोग्याचा आणि शिक्षणाचा आणि फक्त बाजारीकरण केलेलं आहे आणि देशात जशी महागाई वाढत आहे त्याच्या दुप्पटप्रमाणे बेरोजगारी वाढत आहे. हे प्रमुख मुद्दे असतील. पर आता आलेले जे सरकार आहे हे सरकार जातीय मुद्दे घेऊन जातीय तेढ निर्माण करून 370 कलम हा काश्मीरचा आहे, त्याला देशाचा काय फायदा काही सांगता येत नाही. 370 कलम म्हणजे त्याची काय तरक्की झाली तेही सांगता येत नाही. हे दिशा जे मुद्दे ॲक्च्युली जे मुद्दे आहेत ते मुद्दे सोडून ते नवीन मुद्दे तयार करत आहेत आणि लोकांची दिशाभूल करत आहेत. तर ह्या दोघांचा एकच डाव राहिलेला आहे की काँग्रेसने भ्रष्टाचार केला तो BJPत गेला की तो पवित्र झाला आणि BJPचा भ्रष्टाचारी काँग्रेसकडे आला तर पवित्र झाला. तर ह्या लोकांचं राजकारण एक समाजकारण म्हणून वापरायचं, तिथे बिझनेस म्हणून वापरतात. ह्या बिझनेसमॅन लोकांना सत्तेतून खाली खेचण्यासाठी MIMने आपला उमेदवार पुण्यामध्ये उतरवलेला आहे. आता पाहिलं तर पुणे लोकसभासाठी काँग्रेसकडून धंगेकर आणि BJPकडून मुरली मोहन हे उमेदवार देण्यात आलेले आहे. लोकांच्या नजरेसमोर यांची प्रतिमा खूप मोठी करत आहे. पर MIMने जो उमेदवार दिलेला अनिसभाई सुडगे हे स्थायी समितीचे अध्यक्ष होते आणि त्यांचं काम ह्या दोघांपेक्षा जास्त मोठं आहे या पुणा शहरासाठी. त्यांनी अनेक मोठमोठे प्रकल्प चालू केलेले आहेत. त्या काळामध्ये अनेक समाजाला न्याय देण्याचं काम केलेले आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये दगडूशेठ हलवाई गणपतीचे प्रश्न असू द्या ते त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मौलाना आझादचा हे प्रकल्पाचा असू द्या ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नांसाठी त्यांनी प्रयत्न केले. असे अनेक आता प्रचारामध्ये आम्ही ते प्रचारपत्रक टाकणार आहे ते आमच्या उमेदवारांनी पुण्यासाठी काय काम केलेलं आहे आणि इथून पुढं काय काम करणार आहे ते सर्व मुद्दे आम्ही लोकांसमोर घेऊन ही निवडणूक जिंकणार आहे. असं नाही की BJPने मोठा उमेदवार दिला किंवा काँग्रेसने मोठा उमेदवार दिला, त्यांच्यापेक्षाही मोठा नेता आमच्याकडे आहे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी, जे 554 खासदारांसमोर एकटा संसदेमध्ये उभा राहिल्यानंतर संविधानिक पद्धतीने आपण या देशासाठी काय केलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे हे सभागृहात उठून सांगतात. त्यामुळे एमआयएम पार्टी ही लोकहिताची पार्टी, ही पार्टी परिवारवादी किंवा इलेक्शनमधून काहीतरी मिळवण्यासाठी येणार नाही, लोकांचे प्रश्न सोडवणारी पार्टी. त्यामुळे उद्या 25 तारखेला अनिसभाई सुडगे हे MIMचे अधिकृत उमेदवार आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. तर उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अनिसभाई हे सकाळी 10 वाजता फुले शाळा परिसर, पेन्शनवाला मस्जिद, पॉवर हाऊस, नरपतगिरी चौक, मालधक्का चौक, जुना बाजार रस्ता, जन्ममृत्यू कार्यालय नोंद PMC, Kagdipura, Kamala Nehru hospital, Gurudwara Ganeshpeth, Ganjpeth, Ranka jeweller, Mominpura, Phulewada, Lohianagar, cantonment विधानसभामधून कासारवाडी, कासेवाडी, काशेवाडी, हरिनगर चौक, जुना मोटर स्टँड, चुडामन तालीम, ट्रायलक चौक, 15 ऑगस्ट चौक, कुरेशी मस्जिद, बाबाजानी चौक, कोहिनूर हॉटेल, MG road, Babasaheb Ambedkar पुतळा, नेहरू मेमोरियल हॉल आणि जिल्हा अधिकारी कार्यालय येथे टू व्हीलर रॅली घेऊन आपला जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये आपला उमेदवारी दाखल करणार आहे. तरी अनिसभाईंना आणि पक्षाला चाहणाऱ्या लोकांनी या रॅलीमध्ये सहभागी व्हावे.
देखो, युवक तो पूरी तरह से मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन से जुड़े हुए हैं पूरे पुणे शहर में। और युवक जितने भी है, जैसे कि अभी रूट बताए, जो रूट बताए हैं, जैसे जैसे एरिया है, नाना पेठ, रविवार पेठ, काशीवाड़ी, लोहिया नगर, मोमिनपुरा, कस्बा पेठ, सभी जगह पर हमारे पदाधिकारी कार्यकर्ता, युवक के पूरे कार्यकर्ता वहाँ पे है। और युवकों ने पूरा दिल पे ले लिया है कि हम इस बार मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पतंग का साथ देंगे। पूरे पुणे शहर में युवक घरों घर जाकर काम करने वाले, जितने भी युवक पदाधिकारी, युवक कार्यकर्ता और पुणे शहर के युवक है, सभी से मेरी बातचीत हुई। और इंशाअल्लाह जहाँ तक मैं बोलूँगा कि भाजपा के साथ एमआयएम की लड़ाई है, ना कि कांग्रेस है। हमारी लड़ाई सीधे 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 भाजपा के साथ है और हम इंशाअल्लाह जीत की ओर है और हम इंशाअल्लाह जीत हासिल करेंगे।
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.